भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त पंधरा ऑगस्ट रोजी सर्व शासकीय कार्यालय, निमशासकीय कार्यालय, शाळा, महाविद्यालय व सामाजिक संस्थांकडून विविध उपक्रम राबवून भारतीय स्वातंत्र्य दिनाचा आनंद उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. अंबाजोगाई शहर व ग्रामीण भागात सकाळीच ध्वजारोहण झाल्यानंतर विविध शाळा महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी शहराच्या मुख्य रस्त्यावरून तिरंगा लहरत भारत माता की जयच्या घोषणा देत भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. अंबाजोगाईचं मुख्य शासकीय ध्वजारोहण पोलीस परेड मैदान, पोलीस स्टेशन अंबाजोगाई या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पडले. मुख्य शासकीय ध्वजारोहण अंबाजोगाईचे प्रभारी अप्पर जिल्हाधिकारी श्री अरविंद लाटकर यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी उपविभागीय अधिकारी अंबाजोगाईचे श्री दीपक वजाळे व तहसीलदार विलास तरंगे, ॲडिशनल एस पी सौ तिडके मॅडम यांच्यासह सर्व अधिकारी कर्मचारी यांच्यासह विविध पक्षाचे नेते मंडळी, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार व नागरिक मोठ्या संख्येत उपस्थित होते. ध्वजारोहण झाल्यानंतर अंबाजोगाईचे प्रभारी अप्पर जिल्हाधिकारी श्री अरविंद लाटकर, उपविभागीय अधिकारी दीपक वजाळे, तहसीलदार Vilas Tarange, additional S P Tidke madam यांच्यासह प्रशासकीय अधिकारी यांनी उपस्थित लोकप्रतिनिधी, विद्यमान आमदार नमिताताई मुंदडा, माजी आमदार पृथ्वीराज साठे, संजय भाऊ दौंड, माजी नगराध्यक्ष राजकिशोर पापा मोदी, बीड जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राजेसाहेब देशमुख यांच्यासह अनेक मान्यवरांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. अंबाजोगाईकरांना सर्वात आकर्षण ठरते ते एन सी सी विभागाचे पथसंचलन. योगेश्वरी महाविद्यालयाच्या भव्य प्रांगणावर एन सी सी विभागाच्या वतीने गेल्या पंधरा दिवसापासून अथक परिश्रमाने एन सी सीच्या कॅडेट करून करून घेतले जात होते. पंधरा ऑगस्ट असो किंवा सव्वीस जानेवारी, सर्व विद्यार्थी व पालक व अंबाजोगाईकरांना खास आकर्षण असते ते एन सी सी विभागाचे. योगेश्वरी महाविद्यालयाच्या मैदानावर एन सी सी विभागाच्या वतीने कॅडेट करून जोरदार तयारी करून घेतली होती. यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाचे प्राचार्य श्री शिवदास शिरसाट यांच्या हस्ते राष्ट्रध्वज फडकवल्यानंतर एन सी सीच्या पथसंचलनात सहभागी असलेल्या ग्रुपचे निरीक्षण करण्यात आले. त्यानंतर एन सी सीच्या वेगवेगळ्या ग्रुपकडून आकर्षण सादर करण्यात आले व पथसंचलन करण्यात आले. योगेश्वरी महाविद्यालयाचे क्रीडांगण चारही बाजूंनी हाऊसफुल झाले होते. पथसंचलन पाहण्यासाठी विद्यार्थी, पालक यांची प्रचंड गर्दी होती. मेजर एस पी कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली व अंबाजोगाईचे श्री योगेश्वरी महाविद्यालयाचे प्राध्यापक व एन सी सी विभागाचे सेक्टर प्रमुख कॅप्टन सुंदर खडके सर, योगेश्वरी महाविद्यालयाचे प्राध्यापक लेफ्टनंट राजकुमार थोरात सर, योगेश्वरी महाविद्यालयाच्या प्राध्यापिका लेफ्टनंट डॉक्टर चांबले मॅडम, यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाचे प्राध्यापक लेफ्टनंट रोहित पाटील, स्वामी रामानंद तीर्थ महाविद्यालयाचे प्राध्यापक शिंपले सर, योगेश्वरी विद्यालयाचे श्री शैलेश कांबळे सर, योगेश्वरी विद्यालयाचे कामखेडकर सर यांच्यासह एन सी सी विभागाचे माजी विद्यार्थी, सिनियर ऑफिसर यांनी अथक परिश्रमाने एन सी सी विभागाचे पथसंचलन हे अंबाजोगाईकरांचे खास आकर्षण ठरले.
एनसीसीच्या ग्रुपच्या वतीने पथसंचलनाच्या माध्यमातून राष्ट्रध्वजाला सलामी दिली आणि उपस्थित जनसमुदायाने टाळ्यांचा कडकडाट केला. यावेळी योगेश्वरी शिक्षण संस्थेचे सर्व पदाधिकारी, विविध पक्षाचे नेते मंडळी, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येत उपस्थित होते. पाहूया Ambajogai Darshan न्यूज चॅनलचे संपादक श्री सतीश मोरे यांनी टिपलेला स्वातंत्र्य दिनाचा थोडक्यात वृत्तांत.
त्यानंतर हा स्वातंत्र्य दिनाचा उत्सव आपण या या प्लाटूनच्या समोर आता आजचे प्रमुख अतिथी हे निरीक्षण करून जात आहेत. शहीद भगतसिंग प्लाटून, त्याचं नेतृत्व करत आहे ज्युनियर अंडर ऑफिसर जितेंद्र अनिल राठोड. चौथा जो सिनियर डिव्हिजनचा प्लाटून आहे तो महाराणा प्रताप प्लाटून, याचं नेतृत्व करत आहेत Balaji Ranganath J W S W platoon, Rani Lakshmibai platoon. त्या प्लाटून मध्ये राजमाता जिजाऊ प्लाटून, राजमाता जिजाऊ प्लाटूनचं नेतृत्व करत आहे भागवत ज्ञानेश्वर साठे. आणि आजचे प्रमुख अतिथी आणि या प्लाटूनचा सिनियर आहे सी एच एम जयेश परमेश्वर गंगणे. हे पूर्ण मंचावर आल्यानंतर त्यांना आपल्यासमोर पथसंचलनाचा शानदार प्रदर्शन ठेवणार आहे. तो जाग उठो कमर कसो, मंजिल की राह बुलाती है, ललकार रही है ये धरती, मेरी आवाज लगाती है. राष्ट्रप्रथम नेशन फर्स्ट हे ध्येय ठेवून हे जे आज युनिफॉर्म मध्ये आलेले आहेत त्यांचं प्रशिक्षण आहे. शेख मुसा आणि धर्मराज लोकटे.
छान दिसलं ते झेंडे सगळे.
प्रत्येक ट्रूप या मंचासमोरून शानदार पथसंचलन करत जाणार आहे. इथे निर्माण केला जातो. परेड कमांडर शुभम शंकर आडे. आणि आता या प्रशिक्षणाला गेलेले होणार आहे.
त्यासोबतच या विद्यार्थी हा ध्येयाने प्रेरित व्हावा, देशासाठी पुढाकार घ्यावा. महिला प्लाटून आपल्या समोरून हा मानवंदना देऊन जातो आहे. छत्रपती शिवाजी महाराज प्लाटून त्याचं नेतृत्व करत आहे वैभव सखाराम हरे. संभाजी महाराज प्लाटूनचं नेतृत्व करत असलेला काशीनाथ राजू धोत्रे. शहीद भगतसिंग या प्लाटूनचं नेतृत्व करत असलेला जितेंद्र अनिल राठोड. महाराणा प्रताप प्लाटून याचं नेतृत्व करत असलेला बालाजी रंगनाथ गाडेकर. राणी लक्ष्मीबाई प्लाटून जो गर्ल्सचा प्लाटून आहे. निकम छोटा शिवकन्या सुभाष शेवाळे मंचाच्या समोरून आता मानवंदना देत जात आहे. ए डब्ल्यू विंगचा हा प्लाटून तिचं नेतृत्व करत असलेले सोनाली संतोष निकम. अर्जुन प्लाटून ज्ञानेश्वर भागवत चाटे आणि शेवटचा प्लाटून जो नेताजी सुभाषचंद्र प्लाटून आहे त्याचे नेतृत्व करत असलेला जयेश परमेश्वर गंगणे. पथसंचलन आपल्या समोर अंबाजोगाई एनसीसी जे आहे सगळा एनसीसीचा परिवार म्हणून या बाणा ज्यांनी समोर दिला, म्हणून आम्हाला सांगितलं जातं, इतिहास कुछ नहीं है संघर्ष की कहानी, राणा शिवा भगत सिंह और झांसी वाली रानी, कोई भी कायरों का इतिहास क्यों पढ़ेगा, जो लड़ नहीं सकेगा आगे नहीं बढ़ेगा, लड़ना है जिंदगी है. या लढत लढत हे जीवन राष्ट्रासाठी, राष्ट्र म्हणून प्रथम हा विचार करण्याचा.
आज अमृत महोत्सवी स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने योगेश्वरी महाविद्यालयाच्या ग्राउंडवर आमच्या योगेश्वरी संस्थेचे सर्व विद्यार्थी, शिक्षकवृंद आणि प पालक जमा झालेले आहेत. प्रचंड असं उत्साही वातावरण आहे. विद्यार्थ्याच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत आहे आणि आमच्या एन सी सीचं पथसंचलन पाहण्यासाठी सर्व नागरिकांनी, अंबाजोगाईकरांनी ओसंडून गर्दी केलेली आहे. हा उत्साह, हे देशप्रेम आपल्याला प्रत्येकाच्या चेहऱ्यावर बघायला मिळत आहे. त त्यामुळे मी आमच्या योगेश्वरी संस्थेतर्फे आणि कॉलेजतर्फे, माझ्या स्वतःतर्फे सर्व नागरिकांना, विद्यार्थ्यांना अमृत महोत्सवी वर्षानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो आणि हे असंच देशप्रेम आपल्याला पाहायला मिळो चिरंतर अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून मी पुनश्च आपल्याला एकदा अमृत महोत्सवी वर्षानिमित्त शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चला चला चला. मार्कआउटच्या बाजूला ए थांबा, मार्कआउटच्या बाजूला चला, बंद करा ते मार्कआउट.
नमस्कार, मी ऋतुजा नंदकुमार रामदासी, अ, योगेश्वरी महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून काम करत आहे. आम्ही गेल्या एका गेल्या वर्षीपासून सायबर सिक्युरिटी, सायबर शिक्षा फॉर सायबर सुरक्षा हे अभियान राबवत आहोत. ही माझी सगळी टीम आहे. आम्ही सगळेजण ही ओथ जे आहे किंवा आम्ही सायबर सेफ कसे राहू किंवा आम्ही इतर जनतेला सायबर सेफ किंवा सायबर क्राईम्सपासून कसं वाचवू याचं कॅम्पेनिंग राबवत आहोत. आणि अ, ही सगळी माझी टीम आहे. आम्ही क्विक हिल कंपनीकडनं, क्विक हिल फाउंडेशन या कंपनीकडनं हे सगळं राबवत आहोत आणि thank you for the Quick Heal.
Hello, me quick hill फाउंडेशनमध्ये माझी प्रेसिडेंट म्हणून निवड झालेली आहे आणि आम्ही आता जागतिक ग्रामीण भागामध्ये एक काम करत आहोत क्विक हिल कंपनीमार्फत. तर ही माझी सगळी टीम आहे जी की आता कार्यरत आहे सध्या. आज पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने आज आम्ही इथे आलेलो आहोत योगेश्वरी ग्राउंडवरती आणि इथे भरपूर क्राऊड आहे. तर तिथे आम्ही एक ॲक्टिव्हिटी घेत आहोत जिथे की सेल्फी पॉईंट वगैरे असेल हे, तर सगळ्यांना जागृत करायचं काम करत आहोत की सायबर फ्रॉड कसे घडत आहेत, कसे नाही. सगळ्यांना याच्याबद्दल काही माहिती नाही, ते आम्ही माहिती देत आहोत आणि सगळ्यांना जागृत करत आहोत की कसं तुम्ही मोबाईल यूज कसे करायचे, इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस कसे यूज करायचे, हॅकिंग वगैरे कसे होते, ते सगळे यांना माहिती देत आहोत. मोबाईल डेटा वगैरे आपला कसा जपायचा, आपला डेटा आपली जबाबदारी, हे सगळं आम्ही त्यांना एक खालचे हां जागृत करण्याचं काम करत आहोत.